नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये आज आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्ही जो फोटो बघताय ना, तर तो फोटो तुम्ही कधीतरी बघितला असेल किंवा अगोदर कधी पाहिला असेल बघा, तर किंवा एखाद्या मोटिवेशनल गाण्यामध्ये किंवा मोटिवेशनल स्टोरीमध्ये तो फोटो पाहिलेला असेल. हा आहे एक अपंग धावपटू आणि याच्या पोटरीखालचा जो पाय म्हणजे तळपाय जे असतात ना, ते तळपाय त्याला नाही आहेत, पण अत्यंत जिद्दीनं, अत्यंत महत्त्वाकांक्षेनं हा एक जगप्रसिद्ध असा खेळाडू बनलेला होता. यांचं नाव आहे ऑस्कर पिस्टोरियस. तर म्हणजे हे प्रचंड यश मिळवलं होतं, जगप्रसिद्ध नाव झालेलं होतं, ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलेलं होतं. एवढं सगळं यश मिळवल्यानंतरसुद्धा या बाबानं जे कांड केलं होतं त्या कांडामुळे याचं करिअर बर्बाद झालेलं होतं. आता हे कांड त्यानं केलं होतं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी, तर ते कांड नक्की काय होतं ते आपल्याला आज बघायचं आहे. आणि ऑस्कर पिस्टोरियस हा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये साऊथ आफ्रिका या ठिकाणी जोहान्सबर्ग या ठिकाणी तो जन्माला आलेला मुलगा होता आणि लहानपणापासून तो अपंग होता आणि दुर्दैवानं त्याचे तळपाय जे आहेत ते कापायला लागले होते, म्हणजे पोटरीच्या खालचा भाग जो आहे तो कापायला लागलेला होता. आता त्याच्यानंतर पण आता आईवडिलांनी त्याला अत्यंत म्हणजे प्रेमानं वाढवलेलं होतं, लहानपणापासून त्याच्यात जिद्द प्रेरणा होती आणि त्याला धावण्याची आवड होती. म्हणजे जरी त्याला तळपाय नसले तरीसुद्धा त्याला पळायची आवड होती, धावायची आवड होती आणि त्यासाठी मग त्यानं कृत्रिम पायाने पळण्याचं प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली होती. प्रचंड मेहनत घेत होता आणि या मेहनतीला फळ आलेलं होतं आणि तो अगदी लहान छोट्या मोठ्या सगळ्या स्पर्धांमधून धावत होता, बक्षिसं मिळवत होता, याच्यातून त्याचं नाव होत होतं, त्याची प्रसिद्धी होत होती आणि लोकांनासुद्धा विशेष वाटत होतं की याने पाय नसतानासुद्धा हा पळतो आहे आणि ज्यांना पाय आहेत ते मात्र मरगळल्यासारखे डोळे वटारून बघतायत, पण ज्याला पाय नाही तो मात्र धावपटू बनलेला होता. हे एक आश्चर्य होतं. तर त्याला लोकांनी ब्लेड रनर असं नाव दिलेलं होतं. आता पिस्टोरियसनं ॲथेन्स ऑलिम्पिक जे आहे त्या ठिकाणी दोनशे मीटर शर्यतीमध्ये म्हणजे धावण्याची शर्यत होती त्या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेलं होतं. त्याचबरोबर ती दोन हजार आठमध्ये बीजिंग ऑलिम्पिक्समध्ये त्यानं वेगवेगळ्या स्पर्धामध्ये तीन सुवर्णपदक जिंकले होते. दोन हजार बारामध्ये लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यानं दोन सुवर्णपदक जिंकलेली होते आणि त्यानं पॅरालिम्पिकमध्ये एक दोन असं नाही तर तब्बल सहा सुवर्णपदकं जिंकलेली होती आणि रनिंग ट्रॅकवरती त्याच्याशी कोणीही बरोबरी करू शकत नव्हतं, स्पर्धा करू शकत नव्हतं. अशा पद्धतीनं ह्याचं हे यशाची बाजू आहे. पण त्याची दुसरी बाजू अशी आहे की अनेक तरुणींबरोबर ती याचे जवळचे संबंध होते, प्रेमाचे संबंध होते, अनेक त्याच्या गर्लफ्रेंड होत्या. आता त्याचे खालचे दोन तळपाय जर सोडले तर बाकी सगळं त्याचं परफेक्ट होतं. तो दिसायलाही अत्यंत एखाद्या हिरोप्रमाणे होता, अत्यंत हँडसम होता आणि त्याच्यामुळे मग अनेक मैत्रिणी त्याच्या आणि पैसेवाला बैसेवाला होता, त्याच्यामुळे सुवर्णपदक मिळवणारा होता.
ह्याच्यामुळे अनेक मैत्रिणी त्याच्या पुढं मागं असायच्या. आता याच्यामधलीच एक त्याची मैत्रीण होती, तिचं नाव आहे रिवा स्टीनकॅम्प. तर ही सुद्धा एक ॲक्ट्रेस होती, ती एक मॉडेल होती आणि तिनं कायद्याचं शिक्षण घेतलेलं होतं आणि ते हे दोघंजण एकत्र राहत होते, एकमेकांवरती त्यांचं प्रेम होतं आणि आता ती जी आहे रिवा ती प्रेग्नंट होती. आता ही आनंदाची बातमी तिनं आपल्या प्रियकराला सांगितली होती. तो दिवस होता व्हॅलेंटाईन डेचा. पण याच दिवशी या दोघांच्यामध्ये, या दोन प्रेमी जीवांमध्ये वाद झाला आणि त्या वादामधून, कडाक्याच्या भांडणामधून त्या प्रियकरानं आपल्या प्रेयसीवरती गोळीबार केला आणि तिला ठार मारलं. म्हणजे पिस्टोरियसनं चौदा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या पहाटे त्या रिवावरती चार गोळ्या झाडलेल्या होत्या आणि तिला संपवलेलं होतं. आता त्यानंतर मग त्याला अटक करण्यात आली आणि तेरा वर्ष पा आणि पाच महिने अशी त्या त्याची शिक्षा पूर्ण झाली. त्याच्यापैकी म्हणजे तेरा वर्ष पाच महिन्याच्या शिक्षेपैकी त्याची नऊ वर्षाची शिक्षा पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर त्याला पॅरोल मंजूर झालेला होता आणि नंतर तो बाहेर आलेला होता. पण या सगळ्यांमध्ये एका धावपटूनं आपल्या प्रेयसीची हत्या करून तिला संपवलेलं होतं. तिला संपवलं आणि स्वतःचं करिअरसुद्धा त्यानं संपवलेलं होतं. आता या सगळ्यामध्ये ज्यावेळेस त्याला विचारलं की तू हे सगळं का केलं, तर त्यानं असं सांगितलं होतं की अंधारामध्ये कोणीतरी माझ्या घरामध्ये शिरलं आणि मग मला असं वाटलं की कोणीतरी चोर वगैरे आहे किंवा कोणीतरी असं काही करायला आले आणि त्याच्यामुळे मी गोळी झाडलेली होती. मी तिला मारण्यासाठी गोळी झाडलेली नव्हती किंवा मला ती आहे हे माहीत नव्हतं, अशा पद्धतीनं त्यानं सांगितलं. पण कोर्टानं हे मान्य केलं नाही आणि यांच्यामध्ये काहीतरी असा अंतर्गत वाद झाला की ज्या वादातून त्यानं तिची हत्या केली असं समोर आलेलं होतं. आता ही व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी घडलेली आणि एका जगप्रसिद्ध खेळाडूनं केलेली घटना होती, त्याच्यामुळे ती प्रचंड गाजलेली होती आणि म्हणून व्हॅलेंटाईन डे स्पेशल म्हणून मी ती गोष्ट तुम्हाला म्हणजे आता दोन तीन दिवस झाले आता ते व्हॅलेंटाईन डेला, पण पाठीमागच्या दोन तीन दिवसापासून मी व्हॅलेंटाईन डेच्याच स्टोरी सांगतो आहे, त्याच्यामुळे ती आज सांगावी असं वाटलं म्हणून मी तुम्हाला ती सांगितली. पण आता याबद्दल, या घटनेबद्दल अजून तर तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.